लाडक्या बहिणींना कार्यक्रमाला आणण्यासाठी सोलापुरात अधिकाऱ्यांवर दबाव, काँग्रेसचा आरोप. सोलापूर शहरात मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर राहणार आहेत. सोलापूर जिल्हाभरातून या कार्यक्रमासाठी महिला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या कार्यक्रमाला काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्त्याने जबरदस्त विरोध केला आहे. लाडकी बहीण योजनेला महिलांना आणण्यासाठी प्रशासन तहसीलदारांवर दबाव टाकत आहे. तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी या कर्मचाऱ्यांवर दबाव टाकत आहे. आरोग्य खात्याचे अधिकारी हे आशा सेविका आणि अंगणवाडिका सेविकांवर दबाव टाकत आहेत. लाभार्थी महिलांना बळजबरीने कार्यक्रमासाठी आणले जात आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्यावर कर्जाचा डोंगर निर्माण झाला आहे. राज्य शासनाने 100 रुपयाचे बॉन्ड बंद करून 500 रुपयांचे बॉन्ड विक्रीसाठी उपलब्ध केले आहेत. 100 रुपयांच्या बॉन्डवर होणारे प्रशासकीय कामकाज विनाकारण 500 रुपयांच्या बॉन्डवर करावे लागत आहे. शासनाला होत असलेल्या कर्जाची परतफेड ही सर्वसामान्य नागरिकांची लूट करून भरपाई केली जात असल्याचा आरोप काकासाहेब कुलकर्णी यांनी केला आहे.